नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त मस्त असं आपण तांदळाच्या पिठाच्या भिरड्या बनवणार आहोत, ज्या गोडवाल्या असतात, मस्त बनवतात. ही माझ्या आईच्या लहानपणीची आठवण आहे. तिची आई वगैरे अशा पद्धतीने त्यांना लहानपणी असं स्नॅक्स म्हणून बनवून ठेवायची आणि मग त्यांना ते मस्त आणि इतकं खायला भारी वाटतात ना. गोड थोडकं असतो पण गोडवा तो असतो, पण त्याचा तो कुरकुरीतपणा असतो ना, तो खूप भारी असतो. त्यासाठी काय केलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून, चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सफेद तीळ टाकलेले आहे. इथे आता माझ्याकडे सफेद तीळ होते म्हणून मी ते टाकले, त्याच्याऐवजी तुम्ही काळे तीळ वापरलात ना तरीही चालेल. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे एक चमचाभर. त्यानंतर वेलची टाकलेली आहे कुटून, वेलचीचे दाणे असतात ते कुटून टाकलेले आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे थोडंसं असं. आणि एका साईडला मी साखरेचा पाक तयार करायला ठेवलेला आहे. पाक म्हणजे फक्त पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकून विरघळायला ठेवलेली आहे. गॅसवर गरम करून घ्यायचा आहे. तोपर्यंत पिठात मी चिमूटभर अशी हळदही टाकलेली आहे, जेणेकरून त्याचा कलर छान येतो. आणि आता हे सगळे जिन्नस आपण एकजीव करून घ्यायचे आहे. फक्त आधी असे सुक्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता टाकूया आपण थोडासा चिमूटभर असा सोडा, खाण्याचा जो सोडा असतो ना तो टाकायचा आहे. तो पण टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर जो साखरेचा पाक तयार केला आहे ना तो टाकायचा आहे. आता मी हे पाकामध्येच मळून घेते, तुम्ही त्याच्यानुसारच बघा. आता मस्त साखरेचा पाक घेतलेला आहे. काही नाही, फक्त ती एक छोटी वाटीभर एवढी साखर घेतलेली आहे ना, तर त्याच्यात तेवढं वाटीभर पाणी टाकायचं आहे आणि फक्त साखर वितळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. एवढंच फक्त प्रोसिजर आहे. आता हे गरम आहे म्हणून मी चमच्या साहाय्याने टाकून घेतलेलं आहे आणि नंतर चमच्या साहाय्याने मिक्स करते, कारण का हात लगेच भाजेल ना आपल्याला म्हणून. आता हे थोडंसं चमच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हलक्या हाताने थोडंसं थंड झालं की मळायला घ्यायचं आहे आणि छानसा असा याचा डो तयार करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही साखरेच्या पाकातच मळू शकता. जर तुम्हाला अजून पिठा नुसतं पाण्यामध्ये मळायचं असेल तर तसंही मळता येतो. जर वरतून लागलंच तर कमी साखरेचा पाक कमी पडला तर तुम्ही वरतून थोडंसं पाणी पाहिजे तर वापरू शकता. पण मी इथे फक्त साखरेच्या पाकात मळून घेतलेला आहे. थोडंसं घट्टसर असतो, जास्त असं सैल नसतो हा पीठ. आता बघा इथे मस्त असं छान एकजीव झालेला आहे. मळून मळून त्याचा चांगला असा गोळा तयार करून घेऊया. आणि इथे रेस्ट न देता आपण त्याचे मग भिरड्या ज्या असतात त्या करायला घ्यायच्या आहेत. आता ह्यातला एखादा छोटासा पोर्शन घ्यायचा आहे आणि मस्त असं लांब लांब करायचं आहे त्याला. पहिले मी इथे हातावरच करते, त्यानंतर हातावर जास्त होणार नाही ना म्हणून मग मी आपलं नंतर खाली ताटामध्येच ज्या परातीमध्ये आहे ना त्याच्यामध्येच आपण व्यवस्थित बघा हातावर व्यवस्थित येत नाही ना, त्यासाठी मग परातीमध्येच असं आपण हलक्या हाताने लांब करायचे आहेत. त्यानंतर भिरड्यांचा जो शेप असतो ना तो द्यायचा आहे अशा पद्धतीने.
अंडाकृती म्हणा किंवा आपण याला कुयरीचा जो आंब्याच्या कुयरीची डिझाईन असते ना तशा पद्धतीने, अशा पद्धतीने सगळे मी आता बनवून घेते. एवढ्याशा पिठाचे बघा किती झालेत ना. आणि आता एका साईडला सगळे तयार करून घेतलेत, एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलही चांगलं गरम झालं आहे. इथे गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवायची, कमीच ठेवा कारण का त्या आतमध्ये पण ते प्रॉपर शेकल्या गेल्या पाहिजे. त्यामुळे म्हणून मी जास्त जाडही नाही केलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही करू शकता, पण ते जाड केलं ना तर आतमध्येपर्यंत प्रॉपर शेकवल्या गेल्या पाहिजे. त्या हिशोबानेच आपण मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. मी आता ह्याच्यामध्ये एक एक सोडलेल्या आहेत त्या भिरड्या आणि आता छान लो टू मीडियम गॅस फ्लेमवर आपण तळून घ्यायच्या आहेत मस्त अशा खरपूस होईपर्यंत, त्यांचा कलर चेंज होईपर्यंत. मस्त असं आपण कोणतंही तळण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत जसं तळतो ना तसंच तळून घ्यायचे आहेत. आणि इतक्या भारी लागतात ना, कुडूम कुडूम जसं इतकं खायला मजा वाटते ना. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशा वाटल्या मला नक्की सांगा. आणि दिसायला पण किती सुंदर दिसतंय बघा. इथे आता मी अशा पद्धतीने सगळ्या तळून घेते. आणि आता या मस्त आपल्या तांदळाच्या पिठाच्या भिरड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला इथे तोडूनही दाखवते बघा, अशा तुटतातही पटकन आणि आतूनही मस्त कुरकुरीत अशा लागतात. खूप भारी झाल्या आहेत, कडकडीत अशा. तुम्हाला कसं वाटलं माझी ही रेसिपी? I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.